पोलीस स्टेशन ठाणेदार लाच घेताना लाचलुचपत विभागाच्या जाळ्यात. उसने दिलेले पैसे परत मिळवून देण्यासाठी मागितली तीन लाखांची लाच. एक लाख रुपये लाच स्वीकारताना अटक. यवतमाळ शहरातील अवधूतवाडी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक ठाणेदार नरेश रमेशराव रणधीर यांना एक लाख रुपयांची लाच स्वीकारताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने रंगेहात अटक केली. उसने दिलेले पैसे परत मिळवून देण्याच्या मोबदल्यात रणधीर यांनी लाचेची मागणी केली होती. या कारवाईमुळे पोलीस दलात मोठी खळबळ उडाली आहे. लाचलुचपत विभागामार्फत मिळालेल्या माहितीप्रमाणे तक्रारदाराने आपल्या एका मित्राला दुसऱ्या मित्राकडून दहा लाख रुपये सहा महिन्यांसाठी मिळवून दिले होते. मात्र मुदत संपल्यानंतरही संबंधित मित्राने पैसे परत केले नाहीत. या प्रकरणी तक्रारदाराने दहा डिसेंबर रोजी अवधूतवाडी पोलीस ठाण्यात तक्रार दिली होती. या तक्रारीची दखल घेऊन पैसे परत मिळवून देण्याच्या मोबदल्यात पोलीस निरीक्षक नरेश रणधीर यांनी पाच लाख रुपयांच्या लाचेची मागणी केली होती. या प्रकरणी तक्रारदाराने अमरावती एसीबीकडे धाव घेऊन तक्रार नोंदवली. काल दिनांक बारा डिसेंबर रोजी करण्यात आलेल्या पडताळणीत रणधीर यांनी तीन लाख रुपये स्वीकारण्याचे मान्य केल्याचे निष्पन्न झाले. त्यानंतर दुपारी एक वाजून पंचेचाळीस मिनिटं ते दोन वाजून वीस मिनिटाच्या सुमारास अवधूतवाडी पोलीस ठाण्यातील आपल्याच दालनात लाचेचा पहिला हप्ता म्हणून एक लाख रुपये स्वीकारताना एसीबीच्या पथकाने त्यांना झडप घालून ताब्यात घेतले. आरोपी पोलीस निरीक्षक नरेश रमेशराव रणधीर वय बावन्न वर्ष हे मूळचे अंमळनेर, जिल्हा जळगाव येथील रहिवासी असून यवतमाळ येथे कार्यरत आहेत. ज्या पोलीस ठाण्यात ते ठाणेदार म्हणून कार्यरत होते, आता त्याच अवधूतवाडी पोलीस ठाण्यामध्ये त्यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया रात्री उशिरापर्यंत सुरू होती. ही धडक कारवाई अमरावती परिक्षेत्राचे पोलीस अधीक्षक बापू बांगर, अप्पर पोलीस अधीक्षक सचिंद्र शिंदे, पोलीस उपाधीक्षक सुनील किंगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक चित्रा मेसरे, स्वप्नील निराळे आणि त्यांच्या पथकाने यशस्वीरित्या पार पाडली.